हा दिवस प्रभूचा आहे, उल्हास व आनंद करू. हा दिवस प्रभूचा आहे, उल्हास व आनंद करू. किती थोर तो देव, सर्वस्व आपणास दिले. किती थोर तो देव, सर्वस्व आपणास दिले. तारक तो, सामर्थ तो, येशू देव.
आजच्या मिसाचे हेतू फ्रान्सिस कैतान कोरिया याच्या आत्म्यासाठी देणार टेसी Francis Correa, Father Simon Borges यांच्या आत्म्यासाठी देणार कुटुंबीय, इग्नेशियस, मारिया, मायकल, जॉर्ज व ॲग्नेस बोर्जेस यांच्या आत्म्यासाठी देणार कुटुंबीय, फ्रान्सिस कोरिया याच्या आत्म्यासाठी देणार ॲलोसियस बोर्जेस, मदल्यान सायमन नुनीस हिच्या आत्म्यासाठी देणार Selina Peter Mure, Father Nicholas Pereira यांच्या आत्म्यासाठी देणार कुटुंबीय, रोजमरी व जॉकी फर्नांडिस यांच्या आत्म्यासाठी देणार मारी व निकलस नुनीस, संजय कैतान पाटील याच्या आत्म्यासाठी देणार लीना व एलाइस पाटील, मदल्यान व सायमन नुनीस यांच्या आत्म्यासाठी देणार कुटुंबीय, मदल्यान व सायमन नुनीस यांच्या आत्म्यासाठी देणार मॅटिल्डा मेंडोन्सा, मदल्यान व सायमन नुनीस यांच्या आत्म्यासाठी देणार सँड्रा डिसोजा, आई वडिलांच्या आत्म्यासाठी देणार James Edward Nunes, John Gracious याच्या आत्म्यासाठी देणार कुटुंबीय, क्विंटन व राज कोरिया यांच्या आत्म्यासाठी देणार कुटुंबीय, प्रेमा कोरिया हिच्या आत्म्यासाठी देणार कुटुंबीय, सिस्टर पावलिन व फादर सायमन अंद्राद यांच्या आत्म्यासाठी देणार कुटुंबीय, रोजा व सेबेस्टिन मुनीस यांच्या आत्म्यासाठी देणार कुटुंबीय, फ्रान्सिस क्विंटन व राज कोरिया यांच्या आत्म्यासाठी देणार अनामिक, फ्रान्सिस कोरिया याच्या आत्म्यासाठी देणार ब्लान्स फिलिप डिमेलो, क्विंटन व राज कोरिया यांच्या आत्म्यासाठी देणार ब्लान्स फिलिप डिमेलो, लॉरेन्स व अंजेलिन क्विनी व कुटुंबातील मृत व्यक्तींच्या आत्म्यासाठी देणार ब्रायसी क्विनी, आजी आजोबा व सँटोस कुटुंबातील मृत व्यक्तींच्या आत्म्यासाठी देणार ब्रायसी क्विनी, लेझली मेनेझिस व डॅरल जसिंटो, स्टेला गोन्साल्विस व कुटुंबातील सर्व मृत व्यक्तींच्या आत्म्यासाठी, जॉन, नॅन्सी व रोझारियो कुटुंबातील सर्व मृत व्यक्तींच्या आत्म्यासाठी, मॉरिस, डॉल्सी व धर्मेश यांच्या आत्म्यासाठी, मरियन, हिल्डा व आल्मेडा कुटुंबातील सर्व मृत व्यक्तींच्या आत्म्यासाठी देणार ब्रायसी क्विनी. मनवेल व तेरेजिन गोन्साल्विस यांच्या आत्म्यासाठी देणार विक्टर गोन्साल्विस. फ्रान्सिस कैतान कोरिया याच्या आत्म्यासाठी देणार रेखा स्टीफन रॉड्रिक्स. मेरी डॅनियल हिच्या आत्म्यासाठी देणार डॉली डॅनियल पुणे. परमेश्वराचे व पवित्र मरियेचे आभार मानण्यासाठी देणार स्टीफन दालमेत. हर्मन बोर्जिस याच्या आत्म्यासाठी देणार लावदीन व कीथ हर्मन बोर्जिस. फ्रान्सिस कैतान कोरिया याच्या आत्म्यासाठी देणार फादर डेन्झिल कोरिया. फ्रान्सिस कैतान कोरिया याच्या आत्म्यासाठी देणार Belinda Victor Borges. Anton Philip Gracious याच्या आत्म्यासाठी देणार कुटुंबीय. डेड्रा मायकल परेरा हिच्या आत्म्यासाठी देणार थॉमस अंतोन ग्रेसियस.
दूताचा मरेला संदेश. प्रभूच्या दूताने मरेला संदेश दिला
आणि ती पवित्र आत्म्याच्या ओघाने गर्भवती झाली.
नमो हे कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे, धन्य तू स्त्रियामध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
हे पवित्र मरिये, देवाची माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळी विनंती कर. आमेन.
पहा, मी प्रभूची दासी आहे.
तुझ्या शब्दाप्रमाणे माझ्या ठाई हो.
नमो हे कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे, धन्य तू स्त्रियामध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
हे पवित्र मरिये, देवाची माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळी विनंती कर. आमेन.
देव शब्द मनुष्य झाला
आणि आम्हामध्ये राहिला.
नमो हे कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे, धन्य तू स्त्रियामध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
हे पवित्र मरिये, देवाची माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळी विनंती कर. आमेन.
ख्रिस्ताने दिलेल्या वचनास आम्ही पात्र व्हावे म्हणून
हे पवित्र देव माते, आम्हासाठी विनंती कर.
आपण प्रार्थना करूया. हे
हे प्रभू, तुझ्या पुत्राच्या देहधारणाचा संदेश दूताने आम्हाला दिला, त्याच्या दुःखस्थानाच्या क्रुसाच्या द्वारे आम्हाला पुनरुत्थानाचे वैभव मिळावे म्हणून आमची मने तुझ्या कृपेने संपन्न कर.
ही प्रार्थना आम्ही आमच्या प्रभू ख्रिस्ताद्वारे करतो. आमेन.
गीत क्रमांक 1. वसुंधरे गागा स्तुतिगान, प्रभुरायाचे गा गुणगान. वसुंधरे गागा स्तुतिगान, प्रभुरायाचे गा गुणगान. प्रभु सामोरी हर्ष भरेया, भाव भरे त्या नमन करा. तोची ईश्वर जनक आपुला, असा अंतरी भाव धरा. करा तयाचा हो सन्मान, प्रभुरायाचे गा गुणगान.
आजच्या आपल्या मिस्साच्या वैयक्तिक हेतूबरोबर पुढील व्यक्ती वाढदिवस साजरा करत आहेत, त्यांच्यासाठी प्रार्थना करून आशीर्वाद स्वीकार मागूया. Sachin Robbie Borges, Valentina Sunil Hatkar. पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावे आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताची कृपा आणि परमेश्वराची प्रीती आणि पवित्र आत्म्याचा सहवास तुम्हाला लाभो.
आमेन. आणि तुमच्या.
बंधू भगिनींनो, आज आपण यिर्मया संदेष्टाद्वारे पहिल्या वाचनात पाहणार आहोत की यिर्मया संदेष्टा हा यहुद्यास सत्याचा संदेश घेऊन आलेला होता आणि त्याने त्या लोकांना दुष्कर्मापासून दूर राहण्यास त्याने बोलावलेलं होतं. त्याचप्रमाणे आजच्या शुभवर्तमानाद्वारे आपल्याला आठवण करून दिली जाते की जुन्या करारातील शेवटचा आणि नवीन करारातील पहिला असा जो संदेष्टा जॉन the Baptist ह्याच्याविषयी सांगितलेला आहे, त्याने सत्यासाठी आपलं जीवन समर्पित केलेलं आहे. तो जेव्हा त्याला माहीत होतं की ह्यामुळे त्याला जीवे मारलं जाईल, तरी देखील त्याने धैर्यानं हे सत्य हेरोदास सांगितलं की ज्यामुळे त्याचा जीव घेतला गेला. प्रिय बंधू आणि भगिनींनो, आपण ख्रिस्ती जीवन जगत असताना आपण सत्यासाठी जगायला हवं. सत्य हे देवापासून असते, असत्य हे वाईट प्रवृत्तीमधून येत असतं. आपल्या पापांची आठवण करून आपण परमेश्वराकडे दयेची व क्षमेची याचना करूया. आपले उत्तर असेल, कारण आम्ही तुझ्या विरुद्ध पाप केले आहे. हे प्रभो, आम्हावर दया कर,
कारण आम्ही तुझ्या विरुद्ध पाप केले आहे.
आपले उत्तर असेल, आणि आम्हाला तुझे तारण बहाल कर. हे देवा, आम्हाला तुझी दया दाखव
आणि आम्हाला तुझे तारण बहाल कर.
सर्वशक्तिमान परमेश्वर आम्हावर दया करो व आमच्या पापांची क्षमा करून आम्हाला सार्वकालिक जीवनाकडे नेवो. आपण प्रार्थना करूया.
हे प्रभो सर्वसमर्थ परमेश्वरा, तुझ्या लोकांना अखंड शारीरिक व मानसिक आरोग्याचा आनंद लाभू दे. कुमारी मरियेच्या गौरवमयी प्रार्थनेचे सहाय्य आम्हाला मिळू दे. ह्या जीवनातील दुःखातून आम्हाला मार्ग दाखव आणि सार्वकालिक जीवनाचे सुख दे. ही प्रार्थना आम्ही तुझ्याबरोबर पवित्र आत्म्याच्या ऐक्यात सर्वकाल जिवंत राहणारा व राज्य करणारा परमेश्वर तुझा पुत्र आमचा प्रभू येशू ख्रिस्त ह्याच्याद्वारे करतो.
आमेन.
यिर्मयाच्या पुस्तकांतून घेतलेले वाचन. याजक आणि संदेष्टे सरदारास आणि सर्व लोकास म्हणाले, हा मनुष्य मरणदंडास पात्र आहे, कारण या नगराविरुद्ध याने संदेश दिला तो तुम्ही आपल्या कानाने ऐकला आहे. मग यिर्मया सर्व सरदारास आणि सर्व लोकास म्हणाला, जी संदेश वचने तुम्ही ऐकली ती सर्व या मंदिराविरुद्ध आणि या नगराविरुद्ध सांगावी म्हणून परमेश्वराने मला पाठवले. म्हणून आता तुम्ही आपले मार्ग आणि आपली कर्मे सुधारा. परमेश्वर तुमचा देव याची वाणी तुम्ही ऐका, म्हणजे तुम्हावर जे अरिष्ट आणीन असे परमेश्वर बोलला त्याविषयी त्यास अनुताप होईल. माझ्याविषयी म्हणाल तर पहा, मी तुमच्या हाती आहे. तुम्हावर बरे आणि नीट दिसेल असे माझे करा. एवढे मात्र पक्के समजा की तुम्ही मला जीवे माराल तर तुम्ही आपणावर, ह्या नगरावर आणि यांतील रहिवाशावर निर्दोष रक्त पाडल्याचा दोष आणाल. कारण वास्तविक ही सर्व वचने तुमच्या कानी पडावी म्हणून परमेश्वराने मला तुम्हाकडे पाठवले आहे. तेव्हा सरदार आणि सर्व लोक त्यास याजकास आणि संदेष्टास म्हणाले, हा मनुष्य मरणदंडास पात्र नाही, कारण परमेश्वर आमचा देव याच्या नावाने तो आम्हाबरोबर बोलला आहे. शाफानाचा पुत्र अहीकाम याचे यिर्मयाला पाठबळ होते, म्हणून तो लोकांच्या हाती लागला नाही आणि.